नमस्कार, MN news मध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत.
साप्ताहिक अंबरचा 35वा वर्धापन दिन नुकताच हॉटेल चंद्रलोक, लोणावळा येथे साजरा करण्यात आला. यावेळी लोणावळा सहकारी बँकेचे संस्थापक श्री मुकुंदभाई शहा यांना जीवनगौरव पुरस्कार प्रदान करण्यात आला. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध रांका ज्वेलर्सचे मुख्य संचालक फत्तेचंद रांका यांनी भूषविले. शिक्षण मंडळ माजी सभापती विनय विद्वांस, साप्ताहिक अंबरचे मुख्य संपादक सुरेश साखवळकर, सहसंपादक अतुल पवार, सहसंपादक प्रशांत पुराणिक व्यासपीठावर उपस्थित होते. यावेळी प्रमुख पाहुणे फतेचंद रांका यांनी मुकुंदभाई शहा यांच्या कार्याचा गौरव केला. योग्य व्यक्तीला पुरस्कार माझ्या हस्ते दिल्याने मी स्वतःला भाग्यवान समजतो, असे गौरवोद्गार काढले. त्यांनी यापुढे देखील आपली सामाजिक जबाबदारीची कक्षा अजून रुंद व्हावी, असेही रांका यांनी आवाहन केले. तसेच साप्ताहिक अंबरला असाच मावळ तालुक्याबाहेर पुणे जिल्ह्यात नाव लौकिक मिळो, अशा शुभेच्छा दिल्या. यावेळी विविध क्षेत्रातील मान्यवरांचा पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रशांत पुराणिक यांनी तर आभार अतुल पवार यांनी केले.
काका साखळकर साहेब, पवार साहेब, पुराणिक, विनय विद्वांस आणि अरुण कुलकर्णी सत्कार केला. त्याचा श्रेय मी एकट्याने घेऊन उपयोग नाही. सुरुवातीच्या काळात EPS हायस्कूलमध्ये DA Kulkarni सरांच्या तालमीत तयार झालेले लोक आम्ही. त्याच्यानंतर क्रीडा क्षेत्रात आमचे मित्र शशिकांत पुराणिक, गजानन वर्तक वगैरे ह्या लोकांबरोबर आम्ही जे काही हे केलं, लोणावळ्यात जे शिवाजी उदय मंडळ उभं केलं, त्यामुळं जी काही आमची प्रगती झाली आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आजची काय माझी जीवन घडण आहे ते माझ्या कुटुंबाची बॅकग्राऊंड आहे. माझे काका हिम्मतलाल देवचंद, वडील मफतलाल देवचंद, अनेक वर्षानुवर्ष काविळीचं औषध टाकणारे माझे काका करसनलाल देवचंद शहा आणि मोहनलाल देवचंद हे चार जणांचा हे. त्यांच्यानंतर मी ज्यावेळेला थोडाफार नगरपालिकेत वगैरे राजकारणात इंटरेस्ट घेऊ लागलो, त्यावेळेला मला मार्गदर्शन करणारे माझे बंधू चंद्रकांत शहा तसेच ॲडव्होकेट सूर्यकांत शहा. घरच्या वातावरणात मी इतकं काही करत असताना मला कधीही कोणी टोकलं नाही. प्रत्येकाने मला प्रत्येक वेळेला प्रोत्साहनच दिलं आणि त्यामुळं आज मी इथपर्यंत पोहोचू शकलो. त्याच्यानंतर मी सहकार क्षेत्रात जेव्हा काम करायला सुरुवात केले, त्यावेळेला जे आमचे सहकारी पूर्वीपासून होते आणि आता बँक चालू झाल्यानंतर म्हणजे इंडस्ट्रियल इस्टेटपासनं लोणावळा बाजार आणि लोणावळा बाजारपासनं बँकेपर्यंत तेच सहकारी आज माझ्या बरोबर आहेत आणि त्यांचा अजूनही माझ्यावर अतूट विश्वास असल्यामुळं मी हे काम करू शकलो.
अंबर जीवन गौरव पुरस्कार मिळालेले मुकुंदभाई शाह. या व्यासपीठावर उपस्थित असलेले अंबरचे संस्थापक म्हटलं तरी हरकत नाही, सर्व सर्व म्हटलं तरी हरकत नाही, साखळकर साहेब. त्याचप्रमाणे ज्यांना आधी जीवनगौरव पुरस्कार, त्याचप्रमाणे पुराणिक पुरस्कार दिला, त्यांनी आपलं आयुष्य संपूर्ण समाजासाठी वाहून नेलेलं आहे. आज जेव्हा मी यांचा संपूर्ण परिचय पाहत होतो किंवा वाचत होतो, ऐकत होतो, मला एक गोष्ट लक्षात आली. यांनी कधीही आपल्या जीवनामध्ये फायदा पाहिला नाही, लोकांची सेवा पाहिली आणि याच्यामध्ये आणि त्यांनी आयुष्यामध्ये चोखंदळपणा ठेवला, प्रामाणिकपणा ठेवला आणि म्हणून लोकांनी विश्वास दिला आणि सर्व लोणावळा शहर त्यांच्या पाठीशी उभं राहिलं. आज मी आपल्या समोर जो उभा आहे, आज माझी सातवी पिढी या व्यवसायामध्ये, यांची चौथी पिढी या याच्यामध्ये आहे. मला गर्व वाटतो की आज चौथी पिढी या लोणावळा शहरामध्ये. चौथी पिढी किंवा सातवी पिढी केव्हा येऊ शकते? तुमच्या घरामध्ये जर संस्कार असतील, मार्गदर्शन योग्य जर ज्येष्ठ लोक करत असतील तरच ती पिढी पुढे जाते आणि तुमच्या व्यवसायामध्ये पुढे यशस्वी होत जाते. क्षेत्रात आपण आलात, बँक सुरू करणं खाण्याचं काम नाही. अनेक अडचणी असतात, त्यात कायद्याची अडचणी असतात, आरबीआयच्या आता भयंकर अडचणी आहेत. कोऑपरेटिव्ह क्षेत्रातल्या बँका जणू काही संपवण्याचं काही कार्य सध्या चालू आहे. यातही तुम्ही आज सगळ्यांना म्हणजे जसं म्हटलं की वादळ आलं तरी तुम्ही पुढे गेला, या वादळातनं तुम्ही पुढे जात राहिलात आणि म्हणून वादळ सुद्धा पाठ फिरून निघून गेला आणि तुम्ही पुढे निघून गेलेला. आज तुम्ही आज या लोणावळा शहरामध्ये कारखाना सुरू केला टाईल्सचा, पण आज कारखाना जरी सुरू केला तरी मी जेव्हा म्हणतो की जो व्यक्ती कोण पुढे जाऊ शकतो, जो believe in mass, not in a class.
तुम्ही जे क्लासवाले आहेत ते त्यांचे स्वतंत्र सगळे सुखसोयी असतात, त्यांचे सगळे त्यांना म्हणजे रस्ते सापडत असतात. परंतु मासमध्ये म्हणजे जे सगळ्या थरातले लोक येतात, मग तिथं जात किंवा पात म्हणजे जातपात पाहिली जात नाही, धर्म पाहिला जात नाही. अशीच व्यक्ती पुढे येऊ शकते आणि समाजसेवा करू शकते.
रंकासाहेब मगाशी म्हणाले, अरू काकाही म्हणाले, प्रत्येक वर्षी नवीन जीवनगौरव देण्याचा शोध हा आत्ताचा जीवनगौरव दिल्यानंतर सुरू होतो. हे खरं आहे. पुरस्कारांची निवड करताना त्यामध्ये 60% सामाजिक वाटा असावा लागतो, जो तुमच्यापैकी प्रत्येकाने आणि
अशा ठळक घडामोडी पाहण्यासाठी MN न्यूजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.